नमस्कार. विक्रांत खूपच चिडलेला असतो. विक्रांत सत्याला म्हणत असतो, ए सत्या, तुला खूप हौस होती ना आमच्याशी नातं जोडायची, आता बघ तुझी हौस कशी उतरवतो ते. नाही ना तुझ्या त्या भावाला माझ्या घरचा ज घर जावई केला तर नावाचा विक्रांत ढवळीकर नाही मी. हे ऐकताच सत्याला खूप राग येतो आणि सत्या म्हणतो, चल तुझं चॅलेंज स्वीकारलं मी. काय आहे ना, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला तुझी लायकी दाखवणारच. तुला माहिती नाही अजून हा सत्या स्वतःच्या भावासाठी काय काय करू शकतो ते. इकडे रिया मात्र खूपच चिडलेली असते. रिया मोठ्याने म्हणते, ज्या काही झालं तरी सुद्धा आता जे काही सुरू आहे त्यासाठी मी कोणालाही माफ करणार नाही. तेवढ्यात तिथे मीरा येते आणि मीरा रियाला म्हणते, रिया रिया एक मिनिट माझं ऐकशील का? रिया, मी प्रत्येक वेळेला तुझ्या पाठीशी ठामपणे उभं राहत आले, पण ज्या वेळेला मला गरज आहे त्यावेळेला मात्र तू मला एकटीला बाहेर काढलंस. कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता शांत बसायचं नाही. तेव्हा लगेच रिया म्हणते, मला कळतंय मीरा तुझी आता काय अवस्था असेल ती, पण प्लीज प्लीज एकदा माझा विचार कर. तू जर का एकदा माझा विचार केलास तर बरं होईल. तेव्हा मात्र रिया बोलते, ठीक आहे मीरा, तुला काय बोलायचं आहे ते बोल, मी घेते ऐकून, तू फक्त सांग. आणि त्याच वेळेला लगेच मीरा बोलत असते, रिया रिया यांचा स्वभाव खूपच साधा आहे, हे असं वागत नाहीत. तुला खरं सांगू का, तू खूप चुकीचं वागतेस रिया, तू यांना ओळखलंसच नाहीस. देविका आणि बाईसाहेबांची हात मिळवणी करून तुला काय साध्य करायचं आहे देव जाणे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा तुझ्या पाठीशी जर का वेळ आली तर कोणी उभं राहणार असेल तर ते हेच असतील. तेव्हा मात्र रियाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच सत्या मोठ्यानी, ए रव्या रव्या पहिल्यांदा बाहेर ये. त्याच वेळेला तिथे विक्रम सुद्धा आलेला असतो आणि विक्रम मोठ्याने बोलतो, आता हे सर्व संपलं, आता कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. लवकरात लवकर मी सगळ्यांना शांत करेन, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेवढ्यात मात्र रवी बाहेर येतो आणि रवी म्हणतो, दादा दादा रे काय झालं काय, दादा रे असं का वागतोयस तू? त्यावेळेला लगेच सत्या म्हणतो, रव्या रव्या तुझा सासरा तुला घर जावई करून घेण्याचा विचार करतोय, माझ्याशी त्यांनी तसं बोलून दाखवलंय, आता तू सांग तुला नक्की काय करायचं आहे ते.
खरं सांगायचं तर मला आता तुझ्याकडूनच उत्तर पाहिजे, बाकी कोणाकडूनही नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी मात्र आता शांत बसणार नाही. तेव्हा मात्र विक्रांत बोलतो, काय हरकत आहे तू जर का माझ्या घरचा घर जावई झालास तर? विचार कर, उलट आनंदात राहशील. तेव्हा लगेच मोठ्यानी विक्रांत बोलतो, बोल ना ए रवी, बोल बोल. अरे माझ्या मुलीला सुखात ठेवायची तुझी लायकी तरी आहे का? रवी, मला तुझ्याकडून उत्तर पाहिजे, बोल. त्यावेळेला रवी बोलतो, एक मिनिट, तुम्ही एकच गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुमच्या घरचा घर जावई कधीच होणार नाही आणि तुम्ही तशी अपेक्षा सुद्धा करू नका, नाहीतर तुम्हाला कशी तुमची लायकी दाखवायची ना ती मला चांगलीच माहिती आहे. त्यावेळेला लगेच रिया बोलते, रवी तू माझ्या डॅडचा अपमान करतोयस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. रवी प्लीज स्वतःला सावर, नाहीतर एक दिवस तू तोंड घशी आपडशील. तेव्हा मात्र रवी चांगलाच गांगरलेला असतो. त्यावेळेला लगेच रवी बोलतो, रिया मी एकच सांगेन, ती म्हणजे शेवटची गोष्ट. तुला आता स्वतःला ठरवायचं आहे की तुला कोणासोबत राहायचं आहे. रिया, तुला जर का वाटत असेल की मी तुझ्या घरचा घर जावई होईन तर सॉरी, माझ्यावरती ते संस्कार नाहीत आणि मी तुझ्या घरचा घर जावई होण्याचा प्रश्नच येत नाही. मी फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करणार आहे. मी माझ्या कुटुंबाला सोडून कुठेही जाणार नाही. तुला ठरवायचं आहे रिया आता तुला काय करायचं आहे ते. आणि तुला जर का असं वाटत असेल की हा रवी तुझ्यासोबत येईल तर नाही हा. हा रवी त्याच्या कुटुंबाला सोडून कुठेही येणार नाही. हा रवी फक्त फक्त त्याच्या कुटुंबासोबतच राहणार. हे ऐकताच चांगलाच धक्का रियाला बसलेला असतो. त्यावेळेला रिया बोलते, काय हरकत आहे रवी तुला माझ्यासोबत यायला? तू जरा विचार कर, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा मी आता शांत बसत नाही आणि मला तर आता शांत बसायचंच नाही. प्लीज प्लीज स्वतःहून विचार केलास तर बरं होईल. त्यावेळेला मात्र खूपच राग रवीला आलेला असतो आणि त्यावेळेला रवी म्हणतो, रिया तुला जर का तुझ्या वडिलांकडे जाऊन राहायचं असेल तर माझी काहीच हरकत नाही, तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, मी तुला अडवणार नाही. तुझा याचा अर्थ माझ्यावरती विश्वासच नाहीये, तू फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करतोयस रवी, तू माझा विचार करत नाहीस असं म्हणताच मीरा रियाला बोलते, एक मिनिट रिया, रिया तू रवी भाऊजींशी लग्न केलंस त्यावेळेला तुला सर्व काही माहिती होतं, तरी सुद्धा लवकरात लवकर तुला स्वतःचं तेच खरं करायचं आहे.
आता तू विचार कर रवी, तुला काय करायचं आहे ते, प्लीज. तेव्हा मात्र रवी बोलतो, रिया मी तुला शेवटचं सांगतोय, मला या गोष्टीमध्ये अडकायचं नाही आहे. मी तुला आधीच सांगितलं होतं, कितीही काही झालं तरी सुद्धा फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करू नकोस, नाहीतर नको तिथे तोंडावर पडशील. तेव्हा मात्र रियाला खूप राग येतो आणि रिया बोलते, म्हणजे रवी तू माझ्या डॅडचा अपमान करतोयस. माझा डॅड तुझ्या भल्याचा विचार करतोय, पण तू मात्र फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करतोयस, हे चुकीचं करतोयस. प्लीज तू माझा सुद्धा विचार कर. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी रवी बोलतो, मी तुझाच विचार करतोय. तुला माहिती होतं ना मी या सर्व गोष्टींमध्ये नाही पडत. खरं तर मला पैशापेक्षा नाती महत्वाची आहेत हे तुला माहिती असताना सुद्धा जर का तू असं वागत असशील तर मात्र मला हे पटण्यासारखं नाही. प्लीज जरा विचार कर, नाहीतर तू स्वतःहूनच सगळं गमावून बसशील. तेव्हा मात्र रिया म्हणते, रवी तू म्हणजे माझा अपमान करतोयस. रवी, रवी तुला असं वागून काय मिळतंय? रवी प्लीज जरा विचार कर ना. त्यावेळेला लगेच रवी बोलतो, मला कसलाच विचार करायचा नाही, मला फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करायचा आहे. तुला जर का तुझ्या वडिलांसोबत जायचं असेल तर तू जाऊ शकतेस, मी तुला अडवणार नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी रिया मी परत तुला न्यायला सुद्धा येणार नाही. तेव्हा मात्र रिया बोलते, असं काय करतोस रवी? तेव्हा लगेच सत्या म्हणतो, तुला उत्तर नाही का भेटलं? तुला जर का उत्तर भेटलंच नसेल तर तुला उत्तर देतो मी, रव्या कुठेही येणार नाही. आता तू ठरव तुला काय करायचं आहे ते, विचार कर. तेव्हा मात्र विक्रांत चांगलाच गप्प बसलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रवीचा निर्णय योग्य होता का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.